नमस्कार मित्रांनो, एम I D C परीक्षेची तारीख जाहीर झालेली आहे. एकूण अर्ज किती आले ते पण आपण पाहणार आहोत. हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं, कधी डाउनलोड करायचं ते सुद्धा या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. सोबतच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ याच्याबद्दल जर तुम्हाला ई बुक टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर माझा डिस्क्रिप्शन व्हॉट्सअप नंबर आहे. व्हॉट्सअपवरती तुम्ही याची ई बुक टेस्ट सिरीज पाहिजे आहे असा मेसेज टाकला की तुम्हाला सर्व डिटेल्स त्याची दिली जाईल. जसं की या ठिकाणी आपण बघू शकता, यामध्ये काही पदांची मित्रांनो परीक्षा डिक्लेअर झालेल्या आहेत. मग कोणकोणत्या आहेत? लघुलेखक, उच्च श्रेणी गट क, निम्न श्रेणी गट क आणि लघुटंक लेखक. तर ह्याची परीक्षा तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. कनिष्ठ अभियंता या ठिकाणी कार्यकारी अभियंता, उपअभियंता यांची दोन आणि तीन एप्रिलला असणार आहे. या ठिकाणी बघू शकता. लेखा अधिकारी गट ब आणि गट क तीन एप्रिलला आहे. त्यानंतर सहयोगी रचनाकार गट अ, उपरचनाकार गट अ आणि सहाय्यक रचनाकार गट ब याची तीन एप्रिलला परीक्षा असणार आहे. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर एवढ्या पदांसाठी सध्या तरी काय आहे मित्रांनो, तर हे परीक्षा डिक्लेअर झालेली आहे. मग आता परीक्षा कधी आहे तर तीस मार्चला. मग हॉल तिकीट कधी येणार आहे तर हॉल तिकीट जे आहे ते परीक्षेच्या अगोदर सात दिवस याची लिंक ॲक्टिवेट केली जाईल आणि ती लिंक आपण टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा तुम्हाला देत असतो. त्यामुळे टेलिग्राम चॅनल आपण काय करायचं आहे, जॉईन करायचं. आता आपण बघूया मित्रांनो की यासाठी अर्ज किती आलेले आहेत. तर या ठिकाणी डिक्लेअर झालेला आहेत महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन म्हणजे एम I D सीचे जेवढी पण पदं आहेत, जवळपास चौतीस पदांची मित्रांनो ही जाहिरात होती. आणि या ठिकाणी टोटल जर अर्ज बघितलं, प्रत्येक या ठिकाणी पोस्ट वाईज पण या ठिकाणी अर्ज दिलेले आहेत, किती किती आलेले आहेत असं या ठिकाणी दिलेले आहेत, आपण बघू शकता. परंतु टोटल जर आता बघितलं, कारण ही पोस्ट वाईज सर्व मी टेलिग्राम टाकणार आहे, तुम्ही तिथं एक एक बघू शकता. तर टोटल जर या ठिकाणी बघितलं तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकता एक लाख बारा हजार पंचावन्न अर्ज या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. या ठिकाणी सर्व आकडे दिलेले आहेत, पोस्ट वाईज पण दिलेले आहेत आणि कॅटेगरी वाईज सुद्धा आपल्याला दिलेले आहेत की कोणत्या कॅटेगरीचे किती आलेले आहेत, खाली टोटल दिली आणि या ठिकाणी अंतिम टोटल पण दिलेली आहे. तर जवळपास या ठिकाणी बघू शकता मित्रांनो सव्वा लाख अर्ज या ठिकाणी आसपास आलेले आहेत, एक लाख बारा लाख अर्ज या ठिकाणी प्राप्त झालेले आहे. त्यामुळं स्पर्धा त्या मानाने पोस्टच्या मानाने तगडी आहे. अभ्यास आपला चालू ठेवा. काही जरी तुम्हाला या ठिकाणी study material, e book, test series पाहिजे असेल, बिंदास व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असेल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. आरोग्यसेवक, ग्रामसेवकची सुद्धा परीक्षा लवकरच येत आहे, त्यासाठी सुद्धा टेस्ट सिरीज ई बुक आपल्याकडे उपलब्ध आहे. तर अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल देखील करू शकता. धन्यवाद.